श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नंदेचा रुबाब. फ्रीज कुठे ठेवायचा ते आधी आदितीला विचार. गायत्री देवींचं वाक्य ऐकून सपना थांबली. ती काही बोलणार इतक्यातच शेखरराव पुढे म्हणाले, हो, आदिती म्हणेल तसं करू. तिला घर सजवायचं समजतं. सपनाने मान हलवली, पण आत कुठेतरी काहीतरी चुटपुट झालं. आज तिची पहिली सकाळ होती या घरात. नवीन लग्न, नवीन घर, नवीन नाती आणि पहिल्याच दिवशी घरातील नवीन नियम. ती लग्न होऊन या घरात आली तेव्हा मनात एक साधी अपेक्षा घेऊन, हे घर हळूहळू माझं होईल. आई नेहमी म्हणायची, सून म्हणजे घरातली नवीन कळी, तिला उमलायला वेळ द्यावा लागतो. पण इथे कळी उमलायच्या आधीच कोणीतरी फुलं ठरवलेली होती. आदिती, नवऱ्याची बहीण. ती या घरात कायमची राहत नव्हती. तिचं लग्न झालेलं, सासरी राहत होती. पण निर्णय, ते मात्र तिच्या मर्जीनुसारच होणार. घरात काय घ्यायचं, काय विकायचं, कोणाला बोलवायचं, कोणाला टाळायचं, सण कसा करायचा, खर्च किती करायचा, सगळं आदिती ठरवणार आणि बाकी सगळे मान डोलावणार. पहिल्या आठवड्यातच सपनाला ते जाणवलं. किराणा संपत आला होता. ती यादी करायला बसली. आई, किराणा संपत आला आहे, आपण यादी बनवूया का? सपनाने नम्रपणे विचारलं. गायत्री देवी म्हणाल्या, आधी आदितीला फोन कर, ती सांगेल काय आणायचं. सपना गप्प झाली. पण तिला वाटलं, आदिती इथे कुठे राहते, तिला काय माहिती काय आणायचं काय नाही. तिच्या माहेरी आई यादी करायची, बाबा पैसे द्यायचे आणि निर्णय सगळ्यांचे मिळून व्हायचे. इथं मात्र निर्णयाचा अधिकार एकाच व्यक्तीकडे होता. दुसऱ्या दिवशी आदिती आली. दारात पाऊल टाकताच गायत्री देवींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पसरला. अगं ये, बस. तुझ्याशिवाय आमचं काहीच ठरत नाही, गायत्री देवी अभिमानाने म्हणाल्या. सपना बाजूला उभी होती, हातात चहा. आदिती बोलायला लागली, आई, नवीन पडदे लावायला हवेत. हो हो, तू म्हणशील तसं. गायत्री देवींचा सूर लगेच मऊ झाला. सपनाच्या मनात प्रश्न उठला, ही तर खूप छोटी गोष्ट होती, ती पण आदितीला विचारूनच करतात. ती काही दिवस शांत राहिली. घरकाम मन लावून केलं. गायत्री देवी आणि शेखररावांची सेवा केली. नवऱ्याचं सगळं नीट सांभाळलं. तिला वाटलं, हळूहळू तिचं मत विचारतील. पण प्रत्येक वेळी एकच उत्तर, आदिती ठरवेल. एक दिवस सपनाने धीर करून बोलण्याचा प्रयत्न केला, आपण या रविवारी फॅमिली पिकनिकला जाऊ शकतो का?
ती अगदी नम्र आवाजात म्हणाली. पण तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच गायत्री देवी म्हणाल्या, आधी आदितीला विचार. आदिती म्हणेल तसंच करू. नवऱ्यानेही तिच्याकडे पाहून मान हलवली. तुला सवय नाहीये अजून. ते वाक्य जास्त बोचणारं होतं. तुला सवय नाहीये अजून. रात्री पलंगावर पडून सपना खिडकीकडे पाहत होती. डोळ्यांत पाणी होतं. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, हे घर माझं आहे की नाही? तिला माहेर आठवलं. आईचा आवाज, तू आता त्या घरातली आहेस, पण आधी घर समजून घे. तेव्हा तिला आईला फोन करावासा वाटला. आईने फोन उचलला तेव्हा सपनाचा आवाज उदास होता. आई, इथे सगळं आदिती ठरवते. आई शांतपणे ऐकत राहिली. मी काही बोलायचा प्रयत्न केला की म्हणतात, इथे आदितीच ठरवते. फोनच्या त्या टोकाला क्षणभर शांतता. मग आई हळूच म्हणाली, तू नवीन आहेस, तुला सगळं लगेच बदलता येणार नाही. सपना गप्प ऐकत होती. त्यांना आदितीला विचारून करू दे. आई म्हणाली, तू मध्ये पडू नकोस. पण आई, मला वाईट वाटतं. आईचा आवाज ठाम होता. तू स्वतःला सिद्ध कर. वेळ येईल तेव्हा तुझं मत विचारलं जाईल. फोन ठेवताना सपना थोडी शांत झाली. आईचं बोलणं कठीण होतं, पण खरं होतं. ती ठरवते. मी ओरडणार नाही. मी भांडणार नाही. मी माझं काम प्रामाणिकपणे करीन आणि वेळ वेळच उत्तर देईल. पण घरात आदितीचा रुबाब वाढतच चालला होता. ती आली की सगळे तिच्या भोवती. ती बोलेल ते अंतिम. सपना मात्र शांत, घर चालवणारी, पण निर्णयांपासून दूर. आईशी बोलून फोन ठेवला तेव्हा सपना बराच वेळ तशीच बसून राहिली होती. हातातला फोन बंद पडला होता, पण मनातले विचार मात्र थांबत नव्हते. तू मध्ये पडू नकोस, आईचं वाक्य पुन्हा पुन्हा कानात घुमत होतं. ती खोल श्वास घेते, डोळे पुसते आणि स्वतःशीच पुटपुटते, ठीक आहे, मी शांत राहीन. पण शांत राहणं इतकं सोपं नसतं. दुसऱ्या दिवसापासून सपनाने स्वतःला एक वेगळ्याच चौकटीत बंद करून घेतलं. ती कुठल्याही निर्णयात बोलत नव्हती. कोणी काही विचारलं तर फक्त जसं तुम्हाला योग्य वाटेल हेच उत्तर. गायत्रीदेवींच्या लक्षात ते आलं. आजकाल काही बोलत नाहीस गं, त्या म्हणाल्या. सपना हलकसं हसली. बोलायचं काय आहे आई, सगळं तर आधीच ठरलेलं असतं. गायत्रीदेवी काही बोलल्या नाहीत.
त्या हसल्या, पण त्या हसण्यात समाधान नव्हतं, तर सवयीचं मौन होतं. घरात मात्र आदितीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत होतं. ती आठवड्यातून एकदा जरी आली तरी घरात हालचाल बदलायची. आदिती येणार आहे हे वाक्य ऐकताच घर आवरायला लागायचं, जेवण विशेष व्हायचं आणि निर्णयांची यादी तयार व्हायची. सपना सगळं पाहायची, पण काही बोलायची नाही. एकदा आदितीने अचानक सांगितलं, "आई, पुढच्या महिन्यात एक कार्यक्रम ठेवूया. नातेवाईक सगळे बोलवूया." गायत्री देवी लगेच खूश झाल्या. "छान! तू म्हणशील तसं करू." सपना मनातच हिशोब करत होती. खर्च मोठा होता, घराच्या परिस्थितीपेक्षा जास्त. ती काही बोलणार, पण आईचा चेहरा आठवला. "मध्ये पडू नकोस." ती गप्प राहिली. त्या दिवसापासून घरात तयारी सुरू झाली. सपना सकाळी लवकर उठायची, घर आवरायची, स्वयंपाक आणि मग तयारीची कामं. गायत्री देवी थकल्या की सपना त्यांची काळजी घ्यायची. शेखररावांना औषधं, चहा, सगळं वेळेवर. कोणी तिचं कौतुक केलं नाही, पण तक्रारही केली नाही. ती अदृश्य होती, पण जबाबदारी तिच्याच खांद्यावर होती. एक दिवस शेजारीण म्हणाली, "तुझी नणंद फार हुशार दिसते, सगळं तीच बघते." सपना फक्त हसली. रात्री नवऱ्याशी बोलायचा प्रयत्न केला. "आपण खर्च थोडा कमी करूया का?" सपना हळूच म्हणाली. नवऱ्याने मान हलवली. "आदितीने ठरवलंय, तिला सगळं कळतं." त्या वाक्याने सपनाचं मन पुन्हा एकदा कोमेजलं. तिला सगळं कळतं, पण तुम्हाला काहीच कळत नाही का? घरात अडचण आल्यावर तुम्हाला सांभाळावं लागेल. पण ती त्याला काही बोलली नाही. कार्यक्रम जवळ येत होता. आदिती रोज फोन करून सूचना द्यायची. हे करा, ते ठेवा, तसं नको. गायत्री देवी प्रत्येक वेळी म्हणायच्या, "हो हो, अगदी बरोबर." सपना मात्र शांतपणे ऐकायची आणि काम करत राहायची. तिच्या मनात एक विचित्र भीती होती. जर काही चुकलं तर दोष माझ्यावर येईल का? पण लगेच आठवायचं, निर्णय माझा नाही. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. घर गजबजलेलं होतं. नातेवाईक, आवाज, गोंधळ. सपना धावत होती, कधी स्वयंपाकघरात, कधी पाहुण्यांकडे. आदिती मात्र सगळ्यांना सूचना देत होती. हे इथे ठेवा, ते तिथे नको, असं का केलं? तिच्या आवाजात अधिकार होता. कार्यक्रम झाल्यावर मात्र एक गोष्ट लक्षात आली. खर्च अपेक्षेपेक्षा जास्त झाला होता. शेखरराव शांत होते. गायत्रीदेवींच्या चेहऱ्यावर थोडीशी काळजी होती. "इतका खर्च होईल असं वाटलंच नव्हतं," त्या हळूच म्हणाल्या. आदितीने खांदे उडवले. "कार्यक्रम असा असेल तर खर्च होतोच." सपना गप्प.
आई म्हणाली होती, नुकसान झालं तर लक्षात येईल. त्या रात्री सपना झोपली नाही. ती खिडकीजवळ उभी राहिली. बाहेर अंधार होता आणि आतही. पण त्या अंधारातही एक छोटासा विश्वास होता, वेळ येईल. कार्यक्रम झाल्यानंतर काही दिवस घरात एक वेगळाच ताण पसरलेला होता. कोणी उघडपणे काही बोलत नव्हतं, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर खर्चाचं ओझं स्पष्ट दिसत होतं. शेखरराव सकाळी पेपर वाचत बसले तरी नजरेत स्थैर्य नव्हतं. गायत्री देवी पूजा करताना मध्येच थांबायच्या. आणि सपना, ती सगळं पाहत होती, समजत होतं, पण अजूनही गप्प होती. एक सकाळ अशीच होती. गायत्री देवी स्वयंपाकघरात उभ्या होत्या. त्यांच्या हातात खर्चाची वही होती. "हिशोब जुळत नाहीये," त्या स्वतःशीच पुटपुटल्या. सपना तिथेच होती. तिच्या मनात विचार आला, आता बोलायला हवं. ती हळूच म्हणाली, "आई, एक गोष्ट सांगू का?" गायत्री देवी वळल्या. "बोल." सपना थोडी घाबरलेली होती, पण आवाज संयमित ठेवत म्हणाली, "आपण पुढे असे निर्णय घेताना एकदा सगळ्यांनी बसून विचार केला तर? कदाचित खर्च." ती वाक्य पूर्ण करणार इतक्यातच दारात पावलांचा आवाज झाला. आदिती आली होती. "काय चाललंय?" आदितीने आत येताच विचारलं. गायत्री देवी लगेच म्हणाल्या, "काही नाही गं, हिशोब बघत होते." आदितीने वही हातात घेतली. खर्च तर होणारच, कार्यक्रम छोटा नव्हता. सपना पुन्हा एकदा बोलायचा प्रयत्न करते, "मी फक्त एवढंच म्हणत होते की पुढे निर्णय." आदितीने थेट तिच्याकडे पाहिलं. त्या नजरेत प्रश्न नव्हता, तर आदेश होता. "हे निर्णय मी घेते," ती ठामपणे म्हणाली. "तुला इतक्या गोष्टीत पडायची गरज नाही." सपना गप्प झाली. त्या क्षणी शेखरराव स्वयंपाकघरात आले. "काय झालं?" त्यांनी विचारलं. गायत्री देवी म्हणाल्या, "काही नाही, चर्चा चालू होती." आदिती लगेच म्हणाली, "बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. घराचे निर्णय मी बघते." शेखररावांनी मान हलवली. "हो हो, तुझ्यावरच विश्वास आहे." सपना तिथेच उभी होती, पण तिला वाटलं जणू ती तिथे नव्हतीच. त्या दिवशी संध्याकाळी सपना स्वतःशीच खूप झगडत होती. मी चुकीचं काही बोलले का? मी फक्त सल्ला दिला होता. आईचे शब्द आठवले, वेळ येईल तेव्हा समजेल. तू नवीन आहेस, तू तुझ्या जबाबदाऱ्या पूर्ण कर, सगळ्यांचा विश्वास जिंक. पण वेळ इतकी कठीण असते हे तिला आता कळलं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा एक प्रसंग घडला. घरात काही बदल करायचे होते. आदितीने फोनवरून सूचना दिल्या, "हे फर्निचर तिथे ठेवा, हा रंग चांगला नाही." सपना पुन्हा बोलली, "तो रंग अजून चांगला आहे. नवीन रंग लावला तर पुन्हा खर्च."
पण फोन अजून कानावर असतानाच गायत्री देवी म्हणाल्या, "सपना, गप्प बस. इथे प्रत्येक गोष्ट आदिती ठरवते." ते वाक्य जणू सपनाच्या मनावर कोरलं गेलं. इथे प्रत्येक गोष्ट आदिती ठरवते. तिला वाटलं, ती इथे राहते का? येथे आपण राहतो. इथे आपली मर्जी चालली पाहिजे. नवरा घरी आला तेव्हा सपनाने त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला. "माझं काहीच ऐकलं जात नाही," ती हळू आवाजात म्हणाली. नवऱ्याने थकलेला श्वास सोडला. "सपना, उगाच विषय वाढवू नकोस. आदितीचा स्वभाव असा आहे." "मग माझं स्थान काय?" सपना विचारते. नवरा काही बोलत नाही. ते मौन उत्तर होतं. त्या रात्री सपना झोपली नाही. ती पलंगावर बसून अंधाराकडे पाहत राहिली. डोळ्यांत पाणी होतं, पण अश्रू वाहत नव्हते. ती स्वतःशी म्हणाली, "मी गप्प बसेन, पण कमकुवत नाही." काही दिवसांनी आदितीने अजून एक निर्णय घेतला. तो निर्णय मोठा होता. सपना ऐकून हादरली. तिने पहिल्यांदाच ठामपणे बोलायचं ठरवलं, "हे बरोबर नाही," ती म्हणाली. "शेअर बाजारात पैसे गुंतवणे हे खूप रिस्की असू शकतं. यात नुकसान होऊ शकतं. त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागतो." आदितीचा चेहरा कडक झाला. गायत्री देवी लगेच म्हणाल्या, "सपना, तुला किती वेळा सांगायचं? इथे निर्णय आदितीचाच असतो." शेखररावही म्हणाले, "तू नवीन आहेस. तुला सगळं कळायला वेळ लागेल." त्या क्षणी सपनाचा आवाज थांबला. पण तिच्या मनात काहीतरी तुटलं नाही, तर कठीण झालं. ती हळूच मागे सरकली. कोणाशी वाद नाही, कोणतीही आरडाओरड नाही. फक्त शांतता. आणि त्या शांततेत एक अटळ सत्य लपलेलं होतं. हा निर्णय चुकीचा आहे. आदितीने घेतलेला तो निर्णय जाहीर झाल्याच्या दिवशी घरात एक विचित्र शांतता पसरली होती. कोणी आनंदी नव्हतं, कोणी विरोधही करत नव्हतं. जणू सगळे मनात मनात काहीतरी दाबून बसले होते. सपना मात्र त्या दिवशी फारच शांत होती. ती बोलली नाही, प्रश्न विचारले नाहीत, तक्रारही केली नाही. कारण तिला माहिती होतं, आता बोलून काही उपयोग नव्हता. कारण शेअर बाजारात गुंतवलेले पैसे बुडाले होते. त्या निर्णयामुळे घरातला सगळा हिशोबच बदलला. कर्ज वाढलं, हातातली शिल्लक कमी झाली. दैनंदिन खर्चावर मर्यादा यायला लागली. पहिल्यांदाच गायत्री देवींना जाणवलं की सगळं आपण समजतो तसं सोपं नसतं. पहिल्यांदाच शेखरराव रात्री उशिरापर्यंत हिशोबाच्या वहीकडे पाहत बसू लागले.
पण आदितीला तिची चूक कळत नव्हती. आदिती फोनवर बोलू लागली, "हे सगळं तात्पुरतं आहे." आदिती म्हणायची, "थोडे दिवस गेले की सगळं ठीक होईल." पण दिवस जात होते आणि परिस्थिती मात्र अधिकच अवघड होत चालली होती. सपना मात्र बदलली नव्हती. ती रोज सकाळी लवकर उठायची, घर आवरायची, स्वयंपाक, खर्चाचा हिशोब, सगळं नीट, शांतपणे. गायत्री देवींच्या लक्षात आलं, घर चालू आहे, पण निर्णय घेणारी व्यक्ती घरात नसल्यासारखी वागत आहे. एक दिवस गायत्री देवी स्वयंपाकघरात बसल्या होत्या. डोळे भरून आले होते. "आपण चुकलो का?" त्या स्वतःशीच म्हणाल्या. सपना जवळ आली. "आई, पाणी हवंय का?" तिचा आवाज नेहमीसारखाच शांत. गायत्री देवी काही क्षण तिला पाहत राहिल्या. त्या पहिल्यांदाच म्हणाल्या, "सपना, तुझं म्हणणं आम्ही ऐकायला हवं होतं. सपना, तू कधी तक्रार का केली नाहीस?" हा प्रश्न सपनासाठी अनपेक्षित होता. ती थोडी थांबली. मग म्हणाली, "कारण निर्णय माझे नव्हते." त्या एका वाक्याने गायत्री देवींच्या मनात काहीतरी हललं. त्या दिवशी संध्याकाळी शेखरराव आणि गायत्री देवी पहिल्यांदाच नीट बसून बोलले. "आपण सगळं आदितीवर सोपवून चूक केली," शेखरराव म्हणाले. गायत्री देवींचे डोळे पाणावले. "आणि आपण सपनाला घरात असूनही परक्यासारखं ठेवलं." दुसऱ्या दिवशी आदिती आली. नेहमीसारखा आत्मविश्वास तिच्या आवाजात नव्हता. "घरात टेन्शन वाटतंय," ती म्हणाली. "मी काही मदत करू का?" शेखररावांनी पहिल्यांदाच थेट प्रश्न विचारला. "आदिती, तू जो निर्णय घेतलास तो योग्य होता का?" आदिती गप्प झाली. गायत्री देवी म्हणाल्या, "आम्ही तुझ्यावर अंध विश्वास ठेवला. ते आमचं चुकलं." तो क्षण आदितीसाठी कठीण होता. तिचा रुबाब पहिल्यांदाच हलत होता. त्या रात्री गायत्री देवींनी सपनाला जवळ बसवलं. "उद्यापासून," त्या म्हणाल्या, "आपल्या घराचे निर्णय आपण सगळे मिळून घेऊ." सपना काही बोलली नाही. फक्त मान हलवली. तिच्या डोळ्यांत आनंद नव्हता, तर समाधान होतं. हळूहळू घरात बदल दिसायला लागले. लहान निर्णय सपनाला विचारले जाऊ लागले. खर्चाचा हिशोब तिच्याकडे आला. गायत्री देवी तिच्यावर विश्वास ठेवू लागल्या. आदिती मात्र आता थोडी मागे राहू लागली. ती रागावली नाही, पण शांत झाली. एक दिवस आदितीनेच सपनाशी बोलायला सुरुवात केली. "तू आधीच का काही बोलली नाहीस?" तिने विचारलं. सपना शांतपणे म्हणाली, "मी बोलले होते, पण ऐकलं गेलं नाही." ते वाक्य आदितीला टोचलं. काही महिन्यांनी परिस्थिती सावरली. घर पुन्हा स्थिर झालं. आणि त्या दिवशी गायत्री देवींनी सगळ्यांसमोर म्हटलं, "या घराला सावरून धरलंय ते सपनाच्या शांतपणाने, तो क्षण सपनासाठी फार मोठा होता. कथेचा संदेश: रुबाबाने घर चालत नाही, जबाबदारीने चालतं. शांत राहणारी स्त्री कमकुवत नसते, ती वेळेवर बोलणारी असते. आदितीचा रुबाब कमी झाला, सपनाचं स्थान निर्माण झालं आणि घरात पहिल्यांदाच खरा समतोल आला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.